नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी बाजार समिती आहे बार्शी जिल्हा सोलापूर अवकल्ली चोवीस क्विंटल किमान दर आहे सहा हजार शंभर कमाल दर आहे सहा हजार चारशे सर्वसाधारण दर आहे सहा हजार शंभर रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा जिल्हा वाशिम अवकाल्ली आठशे सत्तर क्विंटल किमानदार आहे पाच हजार सहाशे पंचाहत्तर कमालदरा आहे सहा हजार दोनशे सर्वसाधारण दर आहे पाच हजार नऊशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली अवकाल्ली पन्नास क्विंटल किमानरा आहे पाच हजार तीनशे नव्वद कमालदरा आहे पाच हजार आठशे नव्वद सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे चाळीस रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर अवकाल्ली पाचशे अठरा क्विंटल किमान आहे सहा हजार एकशे साठ कमालदार आहे सहा हजार चारशे बहात्तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे रुपये